तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही सुख, यश, पैसा याला तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी तुम्ही तुमच्या माइंडला रिप्रोग्राम करू शकता. आपल्या माइंड दोन भागांमध्ये असतं. एक असतं कॉन्शियस माइंड आणि दुसरं म्हणजे सबकॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड हा आपल्या मेंदूचा टेन पर्सेंट असतो आणि सबकॉन्शियस माइंड हा नाईन्टी पर्सेंट असतो. जास्तीतर लोक आपल्या सबकॉन्शियस माइंडचा उपयोग करतच नाहीत आणि जगातील टेन पर्सेंट लोक आपल्या सबकॉन्शियस माइंडचा खूप चांगला उपयोग करतात. ते म्हणजे जे दुनियातील रिच, सक्सेसफुल, जिनियस लोक आहेत ते आपल्या सबकॉन्शियस माइंडचा खूप चांगला उपयोग करतात. आपलं सबकॉन्शियस माइंड सगळं रेकॉर्ड करतं. आपण आपल्या जीवनात नाईन्टी पर्सेंट जे काही करतो ते सबकॉन्शियस माइंडमुळे होतं. आपल्या सबकॉन्शियस माइंडमुळे आपल्या सवयी बनतात. त्या सवयींना रिप्रोग्राम करून बदलू सुद्धा शकतो, पण ह्या सवयी आपल्या बिलीफ सिस्टम मधनं येतात. जर एखाद्या व्यक्तीचं असं बिलीफ आहे की सकाळी उठणं खूप कठीण आहे, तर त्यांच्या त्या बिलीफ सिस्टमला सबकॉन्शियस माइंड खरं मानतं. आणि जर एखाद्या व्यक्तीचा बिलीफ आहे की सकाळी उठणं खूप सोपं आहे, तर त्या व्यक्तीला सकाळी उठणं खूप सोपं जातं. आपल्या माइंडचा खूप पॉवरफुल पार्ट असतो सबकॉन्शियस माइंड, पण त्याची एक कमजोरी असते की तो स्वतः काहीच समजत नाही. तो तुमचा बिलीफ असतो तेच खरं मानतो. जर तुम्ही एकच गोष्ट सतत तुम्ही तुमच्या माइंडला सांगत राहाल तर तो तेच खरं मानेल. आणि सबकॉन्शियस माइंड सगळ्यात जास्त तेव्हाच ऍक्टिव्ह असतं जेव्हा आपण झोपेत असतो किंवा झोपलेलो असतो, आणि तो त्याच वेळेला आपल्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देतो. तुम्ही पण तुमच्या सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करून जीवनात जे काही हवंय ते मिळवू शकता. हो, हे काही माझ्या मनातलं किंवा काल्पनिक नाहीये. सबकॉन्शियस माइंड आपल्याला आयडिया देत असतो, सोल्युशन देत असतो. जर तुम्ही पण तुमच्या जीवनात यश, पैसा, सुख, समाधान आकर्षित करायचं असेल तर रोज रात्री झोपताना आपल्या सबकॉन्शियस माइंडला मेसेज द्या, त्याला रिप्रोग्राम करा. रात्री झोपण्यापूर्वीची वेळ असते ती वेळ पूर्ण दिवसातील महत्वाची वेळ असते. तुम्ही त्या वेळेला जे काही विचार करता, जे काही मागता ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं आणि लाईफमध्ये तेच तुम्हाला मिळतं किंवा तुम्ही तेच बनता. चला आज आपण पाहूया की आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करून आपण आपल्या आयुष्यात बदल करू शकतो आणि लाईफमध्ये जे हवंय ते मिळवू शकतो. आज मी तुम्हाला पाच टिप देणार आहे जे सायंटिफिकली प्रूफ आहेत की तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला बदलू शकता. यामुळे तुम्ही ते बनू शकता जे तुम्हाला बनायचं आहे. हे पाच टिप्स सांगण्याआधी मी तुम्हाला ह्या कशा काम करतात ते सांगते. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे काही मिळवायचे आहे ते ह्याच्या मदतीने तुम्ही सर्व मिळवू शकता. जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हा तुमच्या माइंडचा एक भाग बंद असतो जो काही वेळेसाठी काम करत नाही. त्याला कॉन्शियस माइंड म्हणतात, म्हणजे चेतना अवस्था. परंतु जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हा तुमच्या माइंडचा दुसरा भाग सतत काम करत असतो. वास्तविकता तो चोवीस तास, सात दिवस, बारा महिने, तीनशे पासष्ट दिवस न थांबता काम करत असतो.
याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात. वैज्ञानिक सुद्धा सांगतात की तुम्ही पूर्ण दिवस जे काही कार्य किंवा काम करता ते नाईन्टी फाय ते ninety nine percent subconscious mind करत असतं. तुम्ही जे काही निर्णय घेता, तुमची चॉईस जी काही असते, हे कॉन्शियस माइंडमधनं नाही तर तुमचे निर्णय सबकॉन्शियस माइंडच्या प्रोग्रामिंगमधनं येतात. सबकॉन्शियस माइंड हा कॉन्शियस माइंडपेक्षा शंभर पटीने पॉवरफुल असतो. ह्याला बदलणं खूप कठीण नाहीये, पण सोपं सुद्धा नाही, कारण आपलं बिलीफ आपली सवय असते. पण ह्या पाच सिक्रेट टिप्स आणि रिपिटेशनने तुम्ही तुमच्या माइंड प्रोग्रामिंगने पूर्णपणे बदलू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही रात्री झोपण्याच्या दोन मिनिटं आधी दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ श्वास सोडा. डीप ब्रिथिंगमुळे तुमच्या थॉटमध्ये आणि माइंडमध्ये स्टेबिलिटी येते, आपण स्टेबल होतो. ह्या दोन मिनिटांच्या अनुभवाने तुम्ही स्वतःला खूप शांत, पीसफुल अनुभवाल आणि ह्यामुळे तुम्हाला झोप सुद्धा गाढ लागते. दुसरं, रात्री झोपण्यापूर्वी नेक्स्ट डेची प्लॅनिंग करा. तुम्हाला उद्याचा दिवस कसा हवाय, तो तुम्हाला कसा घालवायचा आहे, तो मेसेज तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला द्या. जसं की तुम्हाला दुसऱ्या दिवशी लवकर उठायचं आहे किंवा कोणतं काम कंप्लीट करायचं आहे. तुम्ही झोपताना तुमच्या माइंडला जे काही मेसेज द्याल त्याचं सोल्युशन तुम्हाला तुम तुमच्या झोपेतच तो जरूर देईल. तिसरं, रिव्ह्यू your goals. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय हवंय, तुमची काय स्वप्न आहेत, हे रोज रात्री झोपताना नक्की आठवत जा. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपलं सबकॉन्शियस माइंड स्वतःहून काहीच समजत नाही. त्यामुळे तुम्ही जे सतत आठवता, सतत म्हणता, जे तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं. जर तुम्हाला सक्सेसफुल बनायचं आहे तर तुम्ही तुमच्या माइंडला तुम्ही तुमच्या गोल्सबद्दल आणि सक्सेसबद्दल रिमाइंड करत राहा. जसं की आयुष्यात तुम्हाला कोणती गोष्ट एका दिवसात मिळत नाही, तसंच तुम्हाला यश, पैसा, आनंद एका दिवसात मिळणार नाही. तुम्हाला हाच मेसेज तुमच्या सबकॉन्शियस माइंडला द्यायचा आहे आणि ह्या गोष्टींना घेऊनच तुम्ही तुमचा बिलीफ सिस्टम स्ट्रॉंग ठेवा, क्लिअर ठेवा, कारण या गोष्टी तुम्ही मान्य करत नाहीत, तुमचा बिलीव्ह नाही तर तुमचं सबकॉन्शियस माइंड कसं मानेल? जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या सबकॉन्शियस माइंडला मेसेज द्याल की भविष्यात माझ्याकडे खूप मोठं घर असेल, गाडी असेल, पैसा असेल आणि मी सुखी असेल, जर हे तुम्ही ठामपणे स्वतःला सांगाल तर हे सगळं मिळवण्यासाठी तुमचं सबकॉन्शियस माइंड नवनवीन मार्ग काढेल, सोल्युशन काढेल आणि तुम्हाला जे आयुष्यात हवंय ते तुम्हाला नक्कीच मिळवून देईल. पण अट एकच आहे की जे काही तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगाल त्यावर तुमचा स्ट्रॉंग विश्वास हवा. समजा तुम्ही असं म्हणाल, मी खूप पैसेवाला आहे, मी दुःखी नाही, मी सुखी आहे. पण तुम्ही खुश नसाल, आतून दुःखी असाल, तुमच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे तुमचे कॉन्शियस माइंड ह्या गोष्टीवर लढायला लागेल की हे सगळं खरं नाहीये. त्यामुळे तुम्ही जे काही स्वतःला सांगाल त्यावर तुमचा विश्वास हवा. जे काही सेल्फ अफर्मेशन असतात ते काही काहींच्या बाबतीत खरे होतात, कारण ते कॉन्फिडंट असतात, ते बिलीफ ठेवतात. ज्या लोकांचा विश्वासच नसतो त्यांच्यावर त्या गोष्टींचा, अफर्मेशनचा असर पडत नाही. त्यामुळे तुम्हाला लाईफमध्ये जे काही हवंय ते मिळवायचे, त्यावर सगळ्यात आधी तुमचा विश्वास हवा. नंबर चार, प्रॅक्टिस ग्रॅटिट्यूड म्हणजे आभार मानायचे. तुम्ही तुमच्या जीवनात आभार मानण्याची भावना ठेवा. जेव्हा तुम्ही आभार मानता तेव्हा तुम्ही तुमच्या माइंडला जीवनात चांगलं घडतं याची आठवण करून देता. पण जेव्हा तुम्ही कंप्लेंट करता तेव्हा तुम्ही तुमच्या माइंडला लाईफमध्ये वाईट गोष्टींची आठवण करून देता. आणि रात्री झोपताना तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जे आठवण करून द्याल ते उद्या तो तुमच्या लाईफमध्ये घेऊन येईल. म्हणून रात्री झोपताना थँकफुल होऊन झोपा, तितकंच सकाळी आनंदी होऊन उठाल. पण जर तुम्ही कंप्लेंट करून झोपाल तितकंच दुसऱ्या दिवशी तुम्हाला थकलेलं, चिडचिड आणि पूर्ण दिवस रागात राहाल. त्यामुळे रोज रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटे तरी थँकफुल होऊन झोपा. लाईफसाठी तुमच्या मनात थँकफुल भावना असल्या पाहिजेत, कंप्लेंट नाहीत. नंबर पाच, ask your subconscious mind for the answer. की आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत, जो काही त्रास आहे त्याचं उत्तर सबकॉन्शियस माइंडकडून मागा. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा सबकॉन्शियस माइंड काम करतच असतं. जे काही प्रश्न तुम्ही त्याला विचारले असता तो त्या त्याचं उत्तर शोधायला लागतो. त्यामुळे रात्री झोपताना चिंता करण्यापेक्षा तुमच्या प्रश्नाचं उत्तर सबकॉन्शियस माइंड कडून मागा. किती लोक किती लोकांबरोबर असं होतं, जो प्रश्न त्यांना सतावतो किंवा जे काही प्रॉब्लेम असतात आणि रात्री अचानक झोपेतून जाग येते आणि त्यांना त्यांचं सोल्युशन मिळतं किंवा सकाळी उठल्यावर त्यांना त्यांची उत्तरं मिळालेली असतात. त्यामुळे झोपताना तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंड माइंडला तुमचे प्रश्न विचारा, विश्वास ठेवा, दुसऱ्या दिवशी उठल्यावर तुम्हाला तुमचं सोल्युशन नक्की मिळेल. तुम्ही ह्या पाच गोष्टींच्या मदतीने तुमची स्वप्न नक्की पूर्ण करू शकता. तुम्हाला आयुष्यात जे हवंय ते मिळेल, पण ह्या गोष्टी आयुष्यात तेव्हाच घडतील जेव्हा तुम्ही ह्या पाच गोष्टी सतत कराल. काही लोक जे आपल्या आयुष्यात सुरू तर करतात पण तीन ते चार दिवसांनी करणं सोडून देतात. जर ह्या पाच गोष्टी तुम्ही लगातार कराल तर विश्वास ठेवा की तुम्ही हे मिळवू शकता जे तुम्हाला लाईफमध्ये हवंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.